हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये फुल डे रुटीन आणि त्याच्यासोबत सकाळ सकाळपासून सुरुवात केली तर इथे ना बडीशेप आणि ओव्याचं पाणी गरम करून पिते. जर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्याच्यामध्ये रात्रीच्या टायमाला बडीशेप आणि ओव्याचं पाणी बनवून ठेवलं होतं, म्हणजे भिजत घातलेलं. आणि आता सकाळपासून रुटीन दाखवते. तर ते पाणी ना मी गरम करून घेते, उकळवून घेते. आता सगळ्यांना माहिती आहे की ओवा आणि बडीशेपचं पाणी पियाल्याने वजन नियंत्रणास येते आणि त्याच्या व्यतिरिक्त ओवा आणि बडीशेपचे भरपूर फायदे आपल्या शरीरासाठी आहेत, तर ते मी थोडेफार तुम्हाला सांगणार आहे. आणि आता ना हे ते मस्त असं बडीशेप आणि ओव्याचं पाणी उकळवून घेते. तसंच मी ना रात्री सब्जासुद्धा भिजत टाकला होता. आता ना डेली मी ओवा आणि बडीशेपचं पाणी घेतेच सकाळचं खाली पेट, आणि त्याच पाण्यामध्ये डेली मी सब्जासुद्धा घ्यायला लागले. तर शरीरासाठी सब्जाचासुद्धा भरपूर फायदा आहे. जसे माझे व्हिडिओ मी बनवेल ना तसं तुम्हाला त्याचा जर मी वापर करत असेल तर ती माहिती मी तुम्हाला सांगतच जाईल. पण आज ना मी तुम्हाला ओवा आणि बडीशेपची माहिती थोडीफार देणार आहे. आता हे जे दोन्ही पदार्थ आहेत ना, ओवा आणि बडीशेप, तर हे आपल्या किचनमध्ये डेली अवेलेबल असतात. म्हणजे आपण राशन भरलं ना की ते भरतोच भरतो, कारण का आपल्याला स्वयंपाक बनवताना त्याचा इतर पदार्थांसाठी सुद्धा आपण वापर करतच असतो. मग हे पदार्थ आपल्या किचनमध्ये असून ह्याचा आपण जर डेली पाणी प्यायलं ना तर आपल्या शरीरासाठी फायदा आहेच. आपलं जे वाढतं वय ते चेहऱ्यावरती दिसून येतं, तर ते दिसू नये त्याच्यासाठी हे डेली पाणी पीत जा. आणि पहिला फायदा म्हणजे सांगू का, अन्न पचनास मदत होते. आता आपण किती खातो, स्निग्ध पदार्थ खातो जे पचनास जड असतात, खाल्ले जातात. आपण असं नाही आहे की डेली चांगलंच खातो, हेल्दी खातो. कधी ना कधी आपण मैद्याचे पदार्थसुद्धा खाल्ले जातात आणि मैदा इतका जड असतो ना, किंवा नॉनव्हेजचे पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड, जे तेलकट ऑइली हे पदार्थ आपण खातो ना, त्याच्यामुळे आपल्याला जळजळ होते. मग अशा वेळेस जर आपण बडीशेप आणि ओव्याचं पाणी जर असं कोमट करून जर प्यायलात ना तर आपली जळजळ कमी होण्यास मदत होते. ओवा त्याच्या पाचक गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहे, तसेच तो अपचन व गॅससारख्या समस्यांवरती मात करत असतो. म्हणून कधी ओवा आणि बडीशेप जर पाण्यात भिजत घालायला विसरलात ना तर हे दोन्ही पदार्थ चिमूटभर जरी तुम्ही खाल्लेत ना जेवण झाल्यानंतर तरी व्यवस्थित असे अन्न पचनास मदत होईल. ही सवय आपण लावली पाहिजे. तर चला दुसरा फायदा मी तुम्हाला सांगते, चमकदार त्वचा. आता सगळ्यांनाच पाहिजे असते चमकदार त्वचा. मी मगाशीच म्हटले की आपलं जे वाढतं वय आहे ना, म्हणजे आपलं वय वाढत गेलं ना की आपल्या स्किनवरती परिणाम होतो आणि तो परिणाम आपल्या स्किनवरती दिसूनसुद्धा येतो, म्हणजे वाढत्या वयाच्या खुणा. तर त्या नको पाहिजे असतील ना तर वेळेवरती भरपूर पाणी प्यायचं. डेली रुटीनमध्ये अर्धा तास का होईना पण काहीतरी एक्सरसाइज करायची, नाहीतर योगा करायचा.
आणि ह्या ड्रिंक घ्यायला काही हरकत नाही, जे kitchen मध्ये आपल्या अवेलेबल पदार्थ असतात, म्हणजे सहज अवेलेबल होतात. ओवा, बडीशेप, मेथीदाणा, परत जिरं, हे जरी पाणी तुम्ही सेवन केलं ना तरी त्याचा भरपूर फायदा आहेच. आणि प्लस पाणीसुद्धा आपल्या शरीरामध्ये जात असतं. शरीर आपल्याला हायड्रेट ठेवायचं आहे. जर चमकदार त्वचा पाहिजे असेल ना तर रोज ना तीन साडेतीन लिटर तरी पाणी प्यायचंच प्यायचं. काहीही करा पण जिरं टाकून पाणी प्या, ओवा टाकून पाणी प्या, कसंही करा पण तीन साडेतीन लिटर शरीरामध्ये पाणी गेलंच पाहिजे, तरच आपल्या चेहऱ्यावरती चमक येईल. आता इथे ना मी दुपारच्या स्वयंपाकाला लागले. तर आज ना बटाट्याची रस्सा भाजी सगळ्यांना घरामध्ये खायची होती, म्हणून आज मी ती बनवते. आणि माझा स्वयंपाक नेहमी साधा सिंपल असतो. कांद्याची फोडणी, जिरं, मोहरी, कढीपत्ता, पण आज नेमका कढीपत्ता टाकायला विसरले म्हणून नंतर वरून टाकलाय. आणि बाकी आपले रेग्युलरचे खडे मसाले, सुके मसाले. खडे मसाले सहसा मी स्वयंपाकामध्ये नाही वापरत, सुके मसालेच वापरते. आणि बटाटा उकडून घेतला, मॅश करून घेतला आणि आता फोडणीला घातला. जसं पाहिजे तसं पाणी घालते आणि छान अशी उकळी येऊन देईल. एक दोन उकळी तरी चांगली व्यवस्थित येऊन देईल. झाली बटाट्याची रस्सा भाजी. आणि ह्याच्यासोबत चपाती, भात आणि मिरच्या फ्राय करणार आहे आज. भरपूर दिवसानंतर तिळकुटातली मिरची बनवणार आहे, म्हणजे जवळजवळ एक वर्षानंतर. लहान बाळ होतं त्याच्यामुळे मिरच्या कधी फ्राय केल्या नाहीत. खायची खूप इच्छा झाली होती पण मनावरती कंट्रोल केलं आणि आज बनवते, कारण का आता बाळ वरचं खायला लागले त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आणि ह्या कमी तिखट असणाऱ्या मिरच्या आणलेत. तर तिळकूट आणि थोडंसं खोबरं जे मी आता ह्याच्यामध्ये टाकलं ना रश्श्यामध्ये, तर ते खोबरं थोडंसं ठेवलं होतं, म्हणजे खोबरं लसूण मिक्सरला बारीक करून घेतली होती हिरवी मिरची टाकून. तर ह्या रश्श्यामध्ये सुद्धा टाकलं आहे खोबरं आणि थोडंसं खोबरं मी मिरचीमध्ये आता टाकणार आहे. तर तिळकूट घेतला आहे, खोबरं, मीठ आणि हळद आणि थोडासा गरम मसाला. तर आता मस्त अशा मिरच्या भरते आणि तेलामध्ये फ्राय करते. तर चला मी तुम्हाला पुढचा फायदा सांगते ओवा आणि बडीशेपच्या पाण्याचे. तर श्वसनाचे जे आपले आजार असतात ना, तर त्याच्यासाठी ओवा आणि बडीशेपचं पाणी भरपूर फायदेमंद आहे. ओव्यामध्ये जैविक गुणधर्म आहे जे रोगप्रतिकारक शक्तीला समर्थन देण्यास आणि ती वाढवण्यास मदत करतात. जेव्हा आपण आजारी पडतो ना तेव्हा याची भरपूर गरज भासते, म्हणून हे दोन्ही घटक आपल्या श्वसन आरोग्यासाठी भरपूर फायदेशीर आहेत. तर आता तुम्हाला पुढचा आणखी एक मेन महत्त्वाचा फायदा सांगते. चयापचय जलद होण्यास मदत होते, म्हणजे बडीशेप आणि ओव्यामध्ये उष्णता वाढवण्याचे गुणधर्म असतात जे आपले चयापचय जलद होण्यास मदत करतात. तसेच आपण नुकतंच जे अन्न खातो ना, तर त्या अन्नातून आवश्यक पोषक द्रव्ये शोषण्यासही मदत होते. म्हणून जेवण झाल्यानंतर हे पाणी पिले तर भरपूर फायदा आपल्या शरीरासाठी होत असतो.
तर आता इथे ना दुपारचं जेवण वगैरे करून घेतलं, भांडी वगैरे साफ करून घेतली आणि कधीतरी दुपारचं ना आम्ही झोपतो, झोपतो म्हणजे थोडा वेळ पडतो, मोबाईलच बघत असतो, नाहीतर मग बाळाला खेळवत. पण आज ना बाळ झोपलं आहे, तर म्हटलं की बाहेर खूप गवत झाले आणि ह्या बाहेरच्या पट्ट्यामध्ये ना मागच्या साईडला जास्त करून माझाच वावर असतो, कपडे वाळत टाकायला जा, कचरा फेकायला जा, तर भरपूर गवत झाले, भीतीसुद्धा वाटते. म्हणून म्हटलं की थोडंसं ना साफ करून घ्यावं. जिथून मी जाते ना तितकं जास्त बाकीचं मी काही करणार नाही, कारण का बाजूला खूपच गवत झाले आणि मोठं मोठं गवत झाले. पण जे समोर आहे ना तर तिथे मी दोन तीन वेळा काढले, त्याच्यामुळे हे थोडं थोडंसंच गवत आलं होतं. आणि गवत कितीही काढा, गवताला भरपूर वाढ असते, लगेच चार पाच दिवसामध्ये हे गवत आलं होतं. मी दोन तीन वेळा काढलं तरी परत तसं नाही तसंच. तर आता काढते मी तरीसुद्धा, कारण का वेळसुद्धा आहे माझ्याकडे आणि समोर बरं नाही वाटत घराच्या बाजूने, एकतर साप वगैरे फिरतात आणि माझ्यावरती जी राहते ना तर ती वरून नेहमी बघते साप फिरताना वगैरे, आणि फिरतच असतील, भरपूर जंगल झाले. एकतर इथे फक्त चार क्वार्टर आहेत आणि बाकी ज्या आहेत ना तर त्या सगळ्या बंद आहेत आणि पडीक आहेत, म्हणजे आतमध्ये इतकं गवत वगैरे कचरा वगैरे आतमध्ये भरपूर झाला, आतमध्ये भरपूर सापसुद्धा राहत असतील ज्या बंद बिल्डिंग आहेत ना त्याच्यामध्ये. पण असो, आता माझं घर खालचं आहे त्याच्यामुळे मला साफसुथरं ठेवणं भरपूर गरजेचं आहे. आणि एकतर घरामध्ये ना बेडक्यासुद्धा येतात आणि बेडक्याच्या मागून एखादा सापसुद्धा येऊ शकतो, म्हणून मी खालून ना भरपूर कपडे वगैरे भरते रात्रीच्या टायमाला. तरीसुद्धा ना छोट्या छोट्या बेडक्या घरामध्ये येतातच येतात, कुठून येतात काही माहिती नाही. आता भरपूर कंटाळा आला आम्हाला इथे पंजाबमध्ये, दीड वर्ष राहिले, कधी ते दीड वर्ष जाते असं झालं. तर चला, बडीशेपच्या आणि ओव्याचा पाण्याचा अजून एक फायदा तुम्हाला सांगते, तो तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. वजन कमी करण्यासाठी, पोटाची चरबी कमी करण्यासाठी आपण ओव्याचं आणि बडीशेपचं पाणी पित असतो. पण ते कसं घ्यायचं, कधी घ्यायचं, तर ते तुम्हाला सांगते. जर तुम्हाला पोटाची चरबी कमी करायची असेल, आता मी माझ्या पोटाची चरबी कमी करण्यासाठी मी आता ओव्याचं आणि बडीशेपचं पाणी घ्यायला लागले. बघू फायदा होतोय की नाही ते कळेलच आपल्याला. खूप व्हिडिओ मी पाहिलेत तर त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे, जर पोटाची चरबी कमी करायची असेल, बेली फॅट कमी करायचं असेल ना, तर खाली पेट हे पाणी घ्यायचं. म्हणजे खाली पेट घेतल्यानंतर चयापचय चांगली होते, म्हणजे जे पचनक्रिया आहे ना तर ती सुरळीत चालू असते आणि त्याच्यामुळे कॅलरीजसुद्धा लवकर बर्न होतात. त्याच्यामुळे एक टाईम असतो, जर वजन कमी करायचं असेल तर हे ड्रिंक घेण्याचा, तर तसं आपण फॉलो करू शकतो. आता मी समोरचं समोरचं गवत काढून टाकलं आणि आले, कारण का बाळ उठले, त्याचा आवाज यायला लागला, तर हात वगैरे धुते, बाळाला घेते. आणि ना मी फर्स्ट टाईम मंत्रावरून शॉपिंग केले, म्हणजे एकच ड्रेस मी मागवला आहे. मंत्रावरती भरपूर महाग कपडे आहेत, पण आता ऑफर चालले. पण मला ना बघायचं होतं की मंत्रावरती कपडा क्वालिटी कशी असते. इतके महाग कपडे आहेत ना, भरपूरच महाग भेटतात.
तर म्हटलं बघू क्वालिटी कशी आहे, तर मी तुम्हाला दाखवते. दिसायला एकदम सिम्पल दिसतो, म्हणजे काढल्यानंतर मला असं वाटलं की काय, पण हात लावून बघितलं ना कपडा इतका छान आहे ना, प्युअर कॉटन, एकदम सॉफ्ट आणि ड्रेस वेअर केल्यानंतर लुक एकदम रिच दिसतो. तुम्ही पाहू शकता कॉन्ट्रॅक्ट दुपट्टा आहे, दुपट्टा सिल्क आहे पण एकदम लांब आणि खूप छान दिसतोय. म्हणजे मला भरपूर आवडला, क्वालिटीसुद्धा भरपूर आवडली. आणि मेन सांगू का, आपण दुपट्टा जाऊ द्या किंवा वरचा टॉपसुद्धा जाऊ द्या, मेन पायजामा आपल्याला व्यवस्थित यायला पाहिजे. आता तुम्हाला ना मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. म्हणजे मी ॲमेझॉनवरून शॉपिंग केली, मीशोवरून केली, फ्लिपकार्टवरून केली. वरती कुर्ता व्यवस्थित येतो पण जो पायजामा असतो ना तर ते बसताना उठताना तो फाटलाच जातो. मग तो पायजामा व्यवस्थित येण्यासाठी एक साईज मी एक्स्ट्रा सांगायचे, पण आता मी तसं केलेलं नाही आहे. आता ना मी मला बघायचंच होतं, जर मला आवडला नसता ना तर मी हा रिटर्न केला असता, पण मला इतका आवडला तर मी आता रिटर्न केलेला नाही. मेन ना ह्याचा पायजामा मला खूप आवडला, म्हणजे खूप आतल्या बाजूने ना एकदम लूज आहे, तुम्ही कसंही बसू शकता, कसंही उठू शकता, काही प्रॉब्लेम होणार नाही आहे. खूप छान कपडासुद्धा एकदम सॉफ्ट आहे आणि एकदम दिसायला सिम्पल दिसतोय, पण घातल्यावरती लुक छान येतो. इथे तुम्ही पाहू शकता कॉन्ट्रॅक्ट दुपट्टा दिलाय, पण दुपट्टा सिल्क दिलाय आणि दुपट्ट्यामुळेच ड्रेसला खूप छान लुक येतोय. आणि इथे मी तुम्हाला पॅन्ट दाखवते, प्युअर कॉटन पॅन्टचा कपडासुद्धा लार्ज साईज आहे आणि इलॅस्टिक रबर दिलाय, म्हणजे तुम्ही कितीही ताणू शकता. आणि मला असं वाटते की मंत्रावरती कपडे महाग असायचं कारण बहुतेक कपडा क्वालिटीच असावी. प्युअर कॉटन आहे, कपडा क्वालिटी एकदम बेस्ट. फर्स्ट टाईम शॉपिंग केली पण मला आवडला ड्रेस, भरपूर आवडला. तर तुम्हालासुद्धा पाहिजे असेल ना तर मी लिंक तुम्हाला शेअर करेल. आणि असाच ना सेम असाच ड्रेस ॲमेझॉनवरती सुद्धा आहे, पण ब्रँड वेगळा आहे, त्याच्यामुळे मला वाटते कपड्यामध्ये फरक असू शकतो. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.